हॅलो, नमस्कार. खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघतोय अगदी 10 मिनिटामध्ये आंबट, तिखट, गोड अशा चटपटीत चवीची एक sidedish. याला आपण भरीत म्हणू शकतो किंवा चटणी म्हणू शकतो आणि हे आपण वांग्यापासून बनवतोय. तर चला बघूया कसं बनवायचं. बनवायला हे खूप सोपं आहेच, पण चव मात्र अप्रतिम आहे. अगदी बोटं चोखत बसावं इतकं टेस्टी हे आहे. तर चला बघूया कसं बनवायचं. यासाठी इथं मी हे 2 मोठे वांगे घेतलेले आहेत. भरतासाठी जे वापरतो ते घ्या किंवा छोटी घेतली तरीही चालतील. तर या ठिकाणी भरताची ही 2 मोठी वांगी आहेत आणि या वांग्यांना मध्ये मी कापून घेतलेलं आहे. आतमध्ये काही कीड असू शकते तर ते बघण्यासाठी कापून घेतलेलं आहे. आता याच्यावरती थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे पटकन हे वांगी भाजली जातात. आता या प्रकारची एक जाळी घेऊन गॅसवर ही दोन्ही वांगी मी छान अशी खरपूस होईपर्यंत भाजून घेते. नेहमीप्रमाणे जशी आपण भरीत बनवण्यासाठी ही वांगी भाजून घेतो अगदी तशीच ही वांगी भाजून घ्यायची आहेत. आतपर्यंत छान अशी भाजली गेली पाहिजेत. तर आता पूर्ण एक 8 ते 10 मिनिटानंतर दोन्ही वांगी छान अशी भाजली गेलेली आहेत, बघू शकता. आता लगेच गॅसची फ्लेम बंद करते. वांगी थोडीशी थंड होऊ द्यायची. त्यानंतर त्याची वरची सालं जी आहेत ती काढून घ्यायची आणि आता त्यानंतर वांग्याची वरची देठं काढून घेऊया किंवा काही काळा भाग राहिलेला असेल तर तो स्वच्छ करून घ्यायचा, काढून घ्यायचा. आणि आता ही आपली भाजलेली वांगी तयार आहेत, पूर्ण थंड झालेली आहेत. यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला, 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या. यामधलं कांदा आणि मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये भरपूर चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा हळद आणि अर्धा छोटा चमचा लाल तिखट घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं. अगदी थोडासा गरम मसाला घालते मी. आणि आता हे सगळं हाताने व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजे कांदा, कोथिंबीर, मिरची सगळं काही एकजीव झालं पाहिजे. या प्रकारे हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर आता हे बघा छान असं मिक्स झालेलं आहे. वांगी देखील छान मॅश करून झाली. आता गॅसवर एक छोटा पॅन घेतलेला आहे. या पॅनमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले तडतडू द्यायचे. 3 ते 4 सुकलेल्या लाल मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या, काही कढीपत्त्याची पानं घालायची. व्यवस्थित हे परतून घ्यायचं.
एक मिनिटभर परतून झालं की त्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा. हिंगाचा फ्लेवर या चटणीमध्ये किंवा भरितामध्ये खूप टेस्टी लागतो. तर पाव चमचा हिंग घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि या प्रकारे खरपूस अशी फोडणी झाली की गॅसची फ्लेम लगेच बंद करायची आहे. आणि आता हे फोडणीचं भांडं असंच खाली उतरवून घ्यायचं. आता यामध्येच 1 ते 1.5 वाटी चिंचेचा कोळ घालायचा. लिंबाएवढी चिंच गरम पाण्यामध्ये भिजत घातली आणि त्याचं पाणी काढून घेतलं. तर या प्रकारे 1 ते 1.5 वाटी हा चिंचेचा कोळ यामध्ये घालायचा. त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा गूळ घालायचा. गूळ घातल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता यामध्ये आपण तयार करून घेतलेलं जे भरीत होतं, जी चटणी होती ती सगळी यामध्ये मिक्स करायची. आपण घरामध्ये नेहमी जे भरीत बनवतो ते तुम्ही नक्कीच खाल्लं असेल, त्याची चव तुम्हाला आवडत असेल, पण एक वेळ या पद्धतीचं हे चटपटीत चवीचं भरीत देखील नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर या प्रकारे हे व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं. एक वेळ याची चव तुम्ही चाखून बघू शकता. त्यानंतर काही तिखट मीठ कमी जास्त असेल, गूळ कमी जास्त असेल तर तुम्ही ते ॲडजस्ट करून घेऊ शकता. आणि ही आपली चटपटीत चवीची चटणी तयार झाली. आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. कमेंट करून नक्की सांगा ही चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. Thank you.